अकोला जिल्हा केबल ऑपरेटर असोसिएशनतर्फे हॉटेल सेंट्रल प्लाझा येथे दुपारी 1 वाजता एका मीटिंगचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अकोला पूर्वचे उमेदवार रणधीर भाऊ सावरकर व अकोला पश्चिमचे उमेदवार विजय अग्रवाल यांच्या प्रचारार्थ ही सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी विजय अग्रवाल यांनी सर्वांना मार्गदर्शन करून जास्तीत जास्त मतदान करण्याचे आवाहन यावेळी केले. या सभेचे आयोजन शिवाजी जवळकार व अध्यक्ष अशोक नाताने यांनी केले होते.